आंबेगाव इथं दिनेश पाटील यांच्या शिवसाई हॉटेलचं उद्घाटन कुमारी पायल दिनेश पाटील हिच्या हस्ते करण्यात आलंय. इथं हॉटेल आणि लॉजिंगची उत्तम सोय आहे. हॉटेल शिवसाई इथं हॉटेल खवय्यांसाठी उत्तम सी फूडची मेजवानी देखील उपलब्ध होणार आहे. तसंच यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्षा ॲडव्होकेट निलीमा पाटील, पोलीस उपअधीक्षक शिवाजी फडतरे, तहसीलदार तानाजी शेजाळ, पोलीस निरीक्षक संदीप बागुल, नायब तहसीलदार प्रसाद कालेकर, नायब तहसीलदार नितीन परदेशी, जिल्हा परिषद माजी सभापती डी.बी. पाटील, जिल्हा परिषद सदस्य हरीओम, पोलीस निरीक्षक विजय टेमघरे, शिवसेना तालुका प्रमुख जगदीश ठाकूर, प्रदीप वर्तक, अमित पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच पत्रकार बंधू आदींसह मोठ्या प्रमाणात शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, क्रीडा क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
या ठिकाणी आपण सर्वजण मला आशीर्वाद देण्यासाठी आलात त्याबद्दल सर्वांचा धन्यवाद. पण प्रथम मला या ठिकाणी उभं राहिल्यानंतर दोन शब्द मनोक्त करावा असं वाटतोय, कारण आपल्याला पण सर्वांना जायचंय, पण ते व्यक्त नाही केलं तर आयुष्याच्या ह्या दुसऱ्या टप्प्यावर मी आहे उभा आणि मग मी स्वतःलाच माफ करणार नाही आणि ती मनातली खंत राहील, कारण मला कुठेतरी मन मोकळं करायचं होतं, कुणाचे तरी आभार मानायचे होते, म्हणून मी या ठिकाणी दोनच मिनिटं तुमची घेईल. या ठिकाणी खऱ्या अर्थाने माझी आई, माझे बाबा यांनी मला जो उभा केला, त्याच्यानंतर माझा भाऊ अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये असताना माझ्या भावानी चांगल्या प्रकारे साथ दिली म्हणून मी आज इथपर्यंत आहे. ह्या गोष्टी मला सांगायच्या होत्या. मी जेव्हा B.Ed करत होतो त्यावेळी माझी फी 1000 रुपये होती. माझी आई मला 600 रुपये द्यायची आणि माझा भाऊ मला शिकत असताना 400 रुपये द्यायचा आणि मी चिपळूणमध्ये B.Ed करत होतो. हा माझा एक टप्पा होता. परंतु त्याच्या अगोदर एक छोटीसा किस्सा सांगेल की मी 10वीला नापास झाल्यानंतर माझ्या कुटुंबियांना पण माहिती नाही, मी रिक्षा पण चालवली, निशिगंधा बारा आहे ती तशीच आहे, ती तशी मी वेटरगिरी पण केले. त्यानंतर मी रस्त्यावर बसून कलिंगड पण विकलाय, भाजी मार्केटमध्ये भाजी सुद्धा विकले. आणि हे टप्पे वादाक्रांत करत असताना माझे सर्व कुटुंबीय, माझी पत्नी, माझे आई बाबा तर आहेतच, माझा भाव यांनी चांगली साथ दिली म्हणून मी इथपर्यंत आहे. वयाची 51 वर्ष पूर्ण करतोय, 60 वर्षात मी रिटायर होणार आहे. परंतु दुसरा काहीतरी व्यवसाय आपण चालू करूया, कारण सर्वजण म्हणतात की मराठी माणूस ह्या व्यवसायात पडत नाही, आपण पडून बघूया. आणि मी ही डेअरिंग केली आणि या सर्व डेअरिंग करत असताना तुम्हा सर्वांचे आशीर्वाद माझ्यासोबत होते, यापुढे पण राहतील. आणि आपण सर्वांनी आपला बहुमूल्य वेळ दिला त्याबद्दल मी धन्यवाद बोलतो. आणि पुन्हा एकदा आमच्या शिवसाई परिवारातर्फे आपले आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असा मीच जाहीर करतो. धन्यवाद.